नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने टमॅटो सॉस बनवूया घरच्या घरी. कारण की बाहेरचा जर सॉस खाल्ला तर माझ्या घरामध्ये 2 नातू आणि नातीन आहे, तर त्यांना ते बाहेरचा सॉस खाल्ला की त्रास होते, खोकला येते. तो खूप आंबट असते, कारण त्याच्यामध्ये व्हिनेगरचा वापर खूप केलेला असते. तर आज आपण व्हिनेगर न वापरताच हे एकदम साध्या सोप्या पद्धतीने लहान मुलांसाठी हा सॉस बनवूया. आणि टिकवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये कुठलंही केमिकल वगैरे काही वापरायचं नाही आहे. घरच्या घरी आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने हा सॉस बनवायचा आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर मी 1 किलो टमाटे घेतलेले आहे. हे वैशाली टमाटे म्हणतात आमच्याकडं. हे आणि चांगले कडक बघून घ्यायचे आणि थोडेसे लालसर पाहिजे छान. तर छान लालसर टमाटे घेतले मी आणि थोडे कडक पण आहे. छान स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे, म्हणजे कुठेही पाण्याचा अंश लागला नाही गेला पाहिजे. तर हे सगळे टमाटे मी पुसून घेतलेले आहेत, छान कोरडे करून घेतलेले आहेत. त्याच्यावरचं काढून टाकायचं. त्यानंतर एका टमाट्याचे 8 ते 10 भाग करायचे, म्हणजे तुकडे करून घ्यायचे. तर आपण हे सगळे टमाटे कट करून घेऊया. वरचं साईड काढून घेतलेलं आहे मी सगळ्या टमाट्याचं. आता आपण याच्यामध्ये मध्यम आकाराचे 2 कांदे घालूया. तर 1 किलो टमॅटोमध्ये मी हे 2 मध्यम आकाराचे कांदे घातलेले आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा थोडासा मोठा आहे, त्याचे पण बारीक सालं काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहे. नाही 10-12 लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत, त्याचे पण बारीक तुकडे तुकडे करून घेतले. आता आपण हे छान मी कुकर कोरडं करून घेतलेलं आहे, हे कुकरमध्ये टाकून घेऊया. आणि 2-3 दालचिनीचे तुकडे, एक 10-12 लवंग, 10-12 मिरे आणि 1.5 वाटी मी साखर घातलेली आहे. तुम्ही जर व्हिनेगर वापरत असाल तर 2 वाटी साखर घातली तरीसुद्धा चालते. तर मी हे 1.5 वाटी साखर घातलेली आहे. गोड थोडंसं कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. साखर घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखरेमुळं त्याला थोडंसं पाणी सुटते, म्हणजे कुकर आपण जेव्हा गॅसवर ठेवू तेव्हा ते खाली लागणार नाही. तर मी एक मोठं लिंबू घेतलं, छान रसरशीत असं लिंबू घेतलं, त्याचा रस गाळून टाकला, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे. तर मी एक लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे आपण झाकण लावून हे गॅसवरती ठेवूया कुकर. मध्यम गॅसवरती आपल्याला याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. फुल जर गॅस केला तर खाली लागू शकतो, त्यामुळं मध्यम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्या मी. कुकर थंड होऊ दिलं तर कुकरच्या झाकणालासुद्धा वाफ लागल्यामुळं पाणी साचल्या जाते वरती, तर ते पाणी न पडू देता आपण झाकण अलगद बाजूला काढून घेतलं. थोडंसं मॅश करून घ्यायचे टमाटे. त्यानंतर आता आपण हे चाळणीने गाळून घेणार आहोत सगळं मिश्रण. जेवढं तुम्हाला हाताने मॅश करता येईल तेवढं तुम्ही मॅश करू शकता, विस्करच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने. आता हे जे दालचिनीचे तुकडे जे ते आपण काढून घेऊया. तुम्ही हवं असल्यास मिरे आणि लवंग पण काढू शकता, पण मी काढले नाही, मी तसेच ठेवलेले आहे. याच्यामध्ये फक्त दालचिनीचे तुकडे काढून घेतलेले आहे. आता हे जे वरचं राहिलेले आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया.
आणि थोडंसं आपण याच्यामधलंच याच्यामध्ये पाणी घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे लवकर आपलं हे मिश्रण मिक्सरमधून बारीक होईल. पुन्हा मी ते पाणी गाळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे कुकरमधलंच थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकूया, एक अर्धा कप टाकूया. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. थंड होऊ द्यायचं मिश्रण, गरम गरम नाही करायचं, थोडं थंड झाल्यानंतरच. मस्त बारीक झालं बघू शकता. आता आपण हे पुन्हा चाळणीतून गाळून घेऊया सगळं आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित पूर्ण गाळून घ्यायचं आहे आणि वरचं जे राहिलेलं आहे ते बाजूला काढायचं आहे. बघू शकता आता हे वरचं राहिलेलं आपण बाजूला काढून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया सगळं. आता याच्यामध्ये आपण तिखट आणि थोडंसं मीठ घालूया. तिखट थोडंसं कमी घालायचं, लहान मुलांसाठी आपण करतो तर मी हे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचे जे पावडर असतं ते घातलं, ते कमी तिखट असते आणि कलरही छान येते. तर मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ घातलं, गॅसवरती ठेवलं. सुरुवातीला थोडासा गॅस फुल ठेवायचा, एक 10-15 मिनटं सारखं हलवत राहायचं. त्यानंतर मध्यम गॅसवरती आपल्याला हे पहिले आपण थोडंसं फुल गॅसवरती एक 10-12 मिनटं आपण हे शिजवून घेतलं. त्यानंतर मंद गॅसवरती मी 25 मिनटं शिजवून घेतलं. टोटल 35 मिनटं होत आले. एका प्लेटमध्ये टाकून बघायचं आहे. थोडंसं पसरत आहे त्यामुळं अजून एक मी 7-8 मिनटं हे शिजवून घेणार आहे. छान झालं बघू शकता, मस्त दाटसरपणा आलेला आहे, तुम्हाला दाखवलं मी. एक 7-8 मिनिट नंतर अजून मी शिजवून घेतलं. गॅस बंद केला आता मी. हे जसं जसं थंड होईल तसं तसं याला दाटसरपणा येते. आता हे गॅसवरती ठेवलं होतं, बाजूला ठेवूया आणि याच्यावरती एक पातळ कपडा आपण झाकण ठेवायचं. मग एक 4-5 तासानंतर छान थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर 4-5 तासानंतर तुम्हाला दाखवते, मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेला आहे. लहान मुलांसाठी घरच्या घरी कुठलंही केमिकल न वापरता आज आपण हा सॉस बनवलेला आहे. असंही वर्षभर टमाटे बाजारात मिळतात, तर तुमच्या घरात जे लहान मुलं असतात त्यांना बाहेरचं देण्यापेक्षा तुम्ही घरी असं सोप्या पद्धतीने बनवू शकता. रेसिपी आवडल्यास कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.